सोलापूर शहरातील रेल्वे स्थानकासमोरील रस्त्यावर बेवारस अवस्थेतील एक रेक्झिनची बॅग सापडल्याने शहरात एकच खळबळ उडाली. दरम्यान बॉम्ब शोधक व नाशक पथकाने तातडीने धाव घेऊन बॅगची तपासणी केली. त्यात कुठल्याही प्रकारची संशयास्पद वस्तू आढळून न आल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास सोलापूर रेल्वे स्थानकासमोरील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ एक बेवारस बॅग आढळून आली होती. ही बाब तेथून जाणाऱ्या नागरिकांनी पाहिल्यानंतर त्यांनी पोलिसांच्या 112 क्रमांकावर संपर्क साधून या घटनेची माहिती दिली. त्यानंतर नियंत्रण कक्षातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तातडीने बॉम्ब शोधक व नाशक पथक, श्वान पथक, RCP पथक व सदर बाजार पोलिसांना घटनास्थळी जाण्यास सांगितले. त्यानंतर दोन्ही पथके व पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून रेल्वे स्थानकासमोर धाव घेतली. पोलिसांनी त्या बॅगची काळजीपूर्वक तपासणी केली. त्यावेळी त्या बॅगमध्ये कोणतीही संशयास्पद वस्तू आढळून आली नाही. त्यात एका परराज्यातील इसमाचे कपडे व काही कागदपत्रे असल्याचे दिसून आले. त्यामुळे तेथे गेलेल्या सर्व पोलिसांनी व पथकाने सुटकेचा निश्वास सोडला. या घटनेमुळे पोलिसांची सतर्कता दिसून आली. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.